अखिल भारतीय अ, बैलगाडा शर्यत कुळधरण येथे आयोजित केली होती. ते संयोजक आपले अ, मारुती दादा झिंजिरे यांची प्रतिक्रिया आपण ऐकू.
नमस्कार. आज जी मैदान झालं त्या मैदानाचे रितसर बारा फेरे झाले, त्याच्यामध्ये एक फायनल झाला. असं पारदर्शक मैदान ह्या कुळधरण नगरीत पार पाडलं. आयोजकांचं झेंडा पंच म्हणून प्रभुबाया नगरे, तसेच अ, निकाली पंच म्हणून ऋषीबाया नगरे हे असे अ- अखिल भारतीय बैलगाडा संघटना कर्जत तालुक्याचे अध्यक्ष सचिनभाई सोनमाळी स सर्वजण उपस्थित होते. मैदान एकदम ही शंभर टक्के रितसर पार पाडलं. आम्ही जसं बोलतो तसं आम्ही करून दाखवतो.
कोणत्या फेरीने अ, एक नंबरचं अ, हे पटकावलं, आपलं बक्षीस पटकावलं?
चार नंबरच्या गाडीने एक नंबर केला. चार नंबर गटामध्ये जी गाडी पळाली होती ती गाडी फायनलला पळाली. उमरटकरांचं त्याबरोबर अ, सोन्या होता आणि त्याच्याबरोबर कन्हैया म्हणून होता देवीगवनकरांचा. सुंदर अशी गाडी पळाली. आणि श्रीगोंद्याचा वाघ्या म्हणून होता आणि दुर्गाव अ, दुर्गावकरांचा निंबाळकर यांचं एक वासरू होतं आदत पोपटराव.
New Maharashtra News Karjat.
परत खावा राव.
अखिल भारतीय अ, बैलगाडा शर्यत कुळधरण येथे आज आयोजित केली होती. त्याच त्याच निमित्ताने अ, दादा, तुम्ही तुमची गाडी कोणत्या गावची?
आम्ही करमाळा तालुक्याचे उमरड आमचं गाव. तेल गणेश गुलाबराव मारकड यांचा हा सोन्या आणि ऋषीभाऊ नगरे जा- नगरे अं, त्यांचा कन्हैया. या आमच्या दोन बैलांनी इथं मैदानात एक नंबर केला. मैदान चांगलं होतं, शिस्तबद्ध होतं, कोणाला गालबोट लागलं नाही आणि व्यवस्थित मैदान पार पडलं. आम्ही इथं एक नंबर केला.
तुमची गाडी किती नंबरची गाडी होती?
आमची गाडी एक नंबरची होती गाडी, पण गटात अं, चार नंबरला अं, पाच नंबर तासाव होती. परत फायनलला आठ नंबर तासा तासाव होती गाडी. पण गाडी मस्त पळाली, एक नंबर झाला. आणि
तुम्ही काय सांगाल?
सोन्या आणि कन्हैयाची गाडी एकदम बेस्ट पळाली.
ट्रॉफी भेटल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अत्यंत आनंद झाला. पहिला क्रमांक.
नियोजन अत्यंत
तुम्ही काय सांगाल दादा?
काय नाही, गाडी मस्त पळाली आणि सौरभ ड्रायव्हर यांनी एक नंबर गाडी चालवली.
ड्रायव्हरची घ्या, ड्रायव्हर.
ड्रायव्हरची.
पडून गाडी आणली.
हो, हे काय आलं बघा, बॅटरी कमी.
ड्रायव्हरची घ्या.